मित्रांनो, आज आपण आलो होतो रायगड जिल्हा परिषद हरिग्राम शाळेमध्ये. आज होतं श्री श्री छत्रपती शिवाजी राजांची छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती. तर त्याच्या निमित्त आज शाळेमध्ये पण एक कार्यक्रम ठेवला होता. तर मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून शिवजयंती साजरी कशा प्रकारे केलेली आहे मराठी शाळेमध्ये ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच बघा. ही बघा मित्रांनो, आमच्या गावातील मराठी शाळेतील मुलं. चला तर नंतर भेटूया.
भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी ज्या शूरवीर जवानाने स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करून आपला प्राणाचा त्याग करून शहीद होऊन या देशाला स्वतंत्र मिळवून दिले, त्या शहीद शूर जवानांना आपणा सर्वांच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या चरणावर नतमस्तक होतोय. आणि अखंड भारतवासियांना सीमारेषेवर शत्रूपासून बाराही महिना थंडी असो, ऊन असो, वारा असो, काही असो, डोळ्यात तेल घालून आपण शांत झोपतोय आणि तुमचं आमचे जे बॉर्डरवर संरक्षण करतात त्या खऱ्या माझ्या देशभक्तांना या ठिकाणी अभिवादन करतोय. आणि आज ज्या राजाची जयंती आपण या ठिकाणी साजरी करतोय, जगाच्या पाठीवर जन्मापासून ते शेवटच्या अंतापर्यंत एक आदर्श जीवन जगला आणि या जगाला एक आदर्श राजा कसा असावा असं उदाहरण ज्यांनी निर्माण केलं ते तुम्हा आम्हा सर्वांचे दैवत, आजच्या कलियुगातील देव माणूस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आपल्या या रायगड जिल्हा परिषद शाळा हरिग्राम ग्रामस्थ मंडळ हरिग्राम यांच्या वतीनं जमलेले शिक्षक वर्ग आणि माझ्या सर्व बालमित्रांनो आपल्या वतीनं राजांना मानाचा मुजरा या ठिकाणी करतोय. आणि काय बोलावा राजांच्या बाबतीत, खरं तर एक दोन मिनिटांमध्ये किंवा असा दिवस जरी भेटला तरी या राजांच्या बाबतीत आपण त्यांचे जीवन गाथा या ठिकाणी सांगू शकत नाही. खरंच मी सरांना मनापासून धन्यवाद देतोय की आपण नेहमीच शासनाच्या आदेशानुसार या शाळेमध्ये असे सांस्कृतिक कार्यक्रम जयंत्या साजऱ्या करता, जेणेकरून आपल्या मुलांना शैक्षणिक गुणवत्ता मिळ-, मिळत असताना आपले जे धार्मिक सण आहे, आपली परंपरा काय आहे, आपले आदर्श काय आहे, हे पण त्यांना याच्या माध्यमातून मिळतोय. आणि खरंच तुम्ही चांगला काम या शाळेमध्ये करता. या शाळेचे आमचे शिक्षक मन मिलावू आणि भोले आहेत ते, परंतु खरं त्यांच्याशी आता बोलत असताना माणूस एखादा जरी साधा असला परंतु तो ज्यावेळी त्याचा विचार मांडतोय ना त्यावेळी त्या माणसाची ओळख आपण केली पाहिजे का तो किती हुशार आहे, त्याचा किती ज्ञान आहे त्या गोष्टीचा. असे राठोड सर या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या कामोठ्या गावातील आमच्या भगिनी आणि या शाळेवर शिक्षिका म्हणून खूप चांगलं काम करतात म्हात्रे मॅडम, आणि नव्याने लातूर जिल्ह्यातून उदगीर तालुक्यातून या पनवेल सारख्या हरिग्राम गावामध्ये रुजू झालेले शिक्षक एक अतिशय तरुण आहेत आणि निश्चितपणे त्यांचा उपयोग या शाळेसाठी भविष्यात विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी होईल असे आमचे जाधव सर. तसेच यूट्यूबच्या माध्यमातून हरिग्राम गावामध्ये कोणताही सण असो, कोणताही उत्सव असो, तो नेहमीच लोकांपर्यंत पोहोचवण्याचा काम करणारा माझा भाऊ एक अतिशय शांत स्वभाव आणि कुठेही कार्यक्रम असो तो बिचारा कुठलीही अपेक्षा न करता त्या ठिकाणी जातोय आणि हरिग्रामचे जे कार्यक्रम असतात ते समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे नेहमीच करतात. असा आमचा त्यांचे वडील या ग्रामपंचायतीचे उपसरपंच होते असे नामदेव दादा भोपी यांचे चिरंजीव जीवन भोपी, तुझं देखील मी अभिनंदन करतोय. आणि उपस्थित आज जिजामातेच्या रूपानं आम्हाला या ठिकाणी नटून सटून आलेले आमच्या लहान लहान शाळेतील मुली, आमची ही मुलं, खरं तर सर सर्वच मुलं पाहिजे होती, कारण आज खूप गरज आहे. आणि मी तर म्हणेल सर काय फक्त हा उत्सव एकोणीस फेब्रुवारी पुरता नसावा. आज तुम्ही काय भगवे कपडे घालाल, बाईकला झेंडे लावणार, पताका लावणार, जय शिवराय बाईकवर रॅल्या करणार, ठीक आहे, तो उत्सव केला पाहिजे. पण माझा स्टेटस मी ठेवलाय की आयुष्यामध्ये या महाराष्ट्र भूमीमध्ये माणूस म्हणून जगत असताना माझ्या राजाचा एक जरी गुण आपल्या आयुष्यामध्ये आपण त्याचा स्वीकार करून आपण जगलो पाहिजे, तरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी आपल्याला करायचा हक्क या ठिकाणी होईल. आज तीनशे पंच्याण्णव वर्ष झाली, आपले आजोबा पंजोबा तेरावे झाले की पाच दहा वर्षांनी आपण त्यांना विसरून जातोय, पण ही जयंती का साजरी होते? तीनशे पंच्याण्णव वर्ष अनादी कालापासून हजारो वर्ष ही जयंती अशा महापुरुषांची साजरी होते. याचा एकच कारण, ही लोक समाजासाठी निस्वार्थपणे जगली, यांनी स्वतःच्या संसाराचा घरदाराचा विचार केला नाही. माझा राजा का आयरा गायराच्या घरी जन्माला नव्हता आला, राजाच्या पोटी त्यावेळी जन्म झाला होता. पाहिजे त्या सुख सोयीमध्ये जीवन जगू शकले असता, पण लहानपणापासून माझा महाराष्ट्र राज्य या गुलामगिरीमध्ये आहे, माझ्या माय भगिनीवर अन्याय होतोय, माझ्या शेतकऱ्यावर अन्याय होतोय, या ठिकाणी कुणीतरी त्यांना न्याय दिला पाहिजे. आणि लहानपणापासून आपल्या आईकडून स्वराज्य कसा मिळवावा, काय करावं लागेल, हे लहानपणापासून धडे त्या ठिकाणी महाराजांनी घेतले आणि कोणाला शक्य नव्हतं त्या राजांनी त्या ठिकाणी करून दाखवलं. आज जगामध्ये एकमेव राजा असा की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रत्येक जीवन चरित्राचा आजही मोठे मोठे देश त्या ठिकाणी अभ्यास घेतात. पण परंतु या या मराठी मातीमध्ये माझ्या राजाचा जन्म झाला आणि आपण सगळ्यात भाग्यवान आम्ही आहोत का रायगड ही त्यांनी रायगडला जास्त प्राधान्य या ठिकाणी दिलं.
तुम्ही खूप भाग्यवान आहात आमच्यापेक्षा.
आम्ही खूप आपण सगळे भाग्यवान आहात का या रायगडच्या भूमीचं महत्व काय आहे त्यावेळी राजांनी दूरदृष्टी ओळखून पाहिली, परंतु आपल्याला त्या भूमीचं महत्व या ठिकाणी कळत नाही. ही शोकांतिका कुठेतरी मला माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वाटतोय. मित्रांनो, तुम्ही खरंच म्हणजे आपण शिवाजी महाराज नाही होऊ शकत, जिजामाता नाही होऊ शकत, पण तुम्ही पण आता पुढच्या पिढी सर खूप वाईट आपण पाहतोय समाजामध्ये, वाईट पिढी, संसार उद्ध्वस्त होतात, लहान लहान मुलं दारू पितात, व्यसन करतात, ऍक्सिडेंट होतात. वीस वर्ष अठरा वर्षाच्या मुलाच्या अंत्यविधीला आईला बापाला जावा लागतोय. ही खूप मोठी समाजामध्ये शोकांतिका आहे. शिवाजी महाराजांचा फक्त एकच समाधान त्यांना कधी अभिप्रेत होईल की आम्ही निर्व्यसनी जरी जीवन जगलो तरी पुष्कळ झालं, तरी शिवाजी महाराजांच्या आपण या राज्यामध्ये जगतोय. कारण आज व्यसनामुळे तरुण पिढी पूर्ण बर्बाद व्हायला लागलेली आहे. आपण तरुण वयामध्ये काय केलं पाहिजे, आपलं काय कर्तव्य आहे, कोणाला त्याची जाणीव या ठिकाणी राहिली नाही. म्हणून लहानपणापासून अशा या तरुण बालकांवर या अशा थोर पुरुषांचे विचार या ठिकाणी बिंबवणं सर तुमची आमची कालाची गरज आहे. खरं तर आपण अनेक सण या महाराष्ट्रामध्ये साजरा करतोय, पण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीचा हा सण गावोगावी लोक हजारोच्या संख्येने जमून तो साजरा झाला पाहिजे. कारण आज तुम्ही किती पुढे जा, किती मोठे जा, चंद्रावर जा, इंद्रावर जा, काही प्रगती करा, पण आज तुम्हाला अशा महापुरुषांच्या जीवनचरित्राची, आदर्श विचाराची खरी गरज या ठिकाणी समाजाला. आम्ही म्हणतो आम्ही खूप सुधारलोय, आम्ही पुढे चाललोय, पण तुम्ही त्या विचाराने सुधारले नाही. कारण जे विचार आपल्याकडे पाहिजे ते विचार आज समाजाकडे पाहायला मिळत नाही. आपण महाराजांच्या जयंतीचा कार्याचा गौरव या ठिकाणी दोन मिनिटांमध्ये काय सांगू शकतोय. म्हणून प्रत्येकाला विनंती की शिक्षक बिचारे आपल्याला शिकवतात, तुम्ही पण खूप शिका. आपले आई वडील काबाड कष्ट करतात, शेतात कामं करतात, पण त्यांना वाटतं आम्ही नाही शिकलो, आमची मुलं बालं शिकली पाहिजेत. इथं फक्त तुम्ही येता झाला, इथं काय बसायचे, अभ्यासाचा वेळ संपली शाळेची का घरी जाऊन दप्तर कुठं आणि तुम्ही कुठं, कोण काय करत नाही. पण खरंच तुम्ही शिकलं पाहिजे. आपण पुढे जर शिक्षण नाही घेतला तर कोणी आपल्याला विचारणार नाही, कारण आता शिक्षणाची खूप गरज आहे. शिक्षण ही कालाची गरज आहे. आपण शिकलो पाहिजे, चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे. चांगले शिक्षक आपल्या शाळेमध्ये आहेत, आपल्याला त्यांच्यापर्यंत सांगायचं काम करतात, पण आपण पण त्यांचा ऐकला पाहिजे. आणि हाच वय आपलं वय असं त्या वयामध्ये आपण शिक्षण घेतलं पाहिजे. आपलं कर्तव्य आपण ओळखलं पाहिजे. आयुष्यामध्ये मौज मजा करण्यासाठी खूप वेळ नंतर आहे, शिक्षणाला आपण सर्वांनी महत्व दिलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने बोलतो. आणि सर खरंच तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतोय. खरं तर माझी खूप इच्छा असते की तुम्ही बोलवल्या प्रत्येक कार्यक्रमाला यावा, पण काही काहींना वाटतं बाबा संतोष पाटीलच काय येतोय, अरे जयंती आहे, कशाला कोणाला आमंत्रणाचा अपेक्षा पाहिजे. या ना आपल्या शाळेमध्ये कुठल्या जयंती असतील त्या ठिकाणी कमी सांगू ना सांगू, आपलं कर्तव्य आहे. कुठेतरी दिवसभरात मला आज सात ते आठ कार्यक्रम आहे, पण मला तुम्ही सांगितलं माझ्या गावात माझ्या या ठिकाणी शाळेत जरी पाहिलं आपण या ठिकाणी गेलो पाहिजे. आणि मी या ठिकाणी आलो. या गावातील एक सामान्य नागरिक म्हणून नेहमीच तुमच्या पाठी राहतोय. गेली पंचवीस वर्ष या गावामध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना सर्वात प्रथम पद बीद याच्या मागं न लागता माझ्या गावासाठी काहीतरी करता आला पाहिजे. खरं तर या गावामध्ये शाळा नव्हती, अंगणवाडी नव्हती, पण सर्वांच्या आशीर्वादाने आपण त्या ठिकाणी प्रयत्न करून शाळा, अंगणवाडी ज्या काही शिक्षकांसाठी शाळेसाठी गरजा लागतात त्या प्रामाणिक सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. हेच कार्य महाराजांना अभिप्रेत आहे. काहीतरी कुठेतरी मोठेपण करायचं नाही, शेवटच्या माणसासाठी काय करता येईल का, एखादा वंचित, एखादा गोरगरिबाचा विद्यार्थी असेल त्याला शिक्षणासाठी काय मदत करता येईल का, हे आपण त्या ठिकाणी करण्याचं काम करतोय. तालुक्यात कुठे नसेल अशा आदिवासी वाडीमध्ये शाळा आपल्या प्रयत्नाने मध्ये आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. म्हणून तुम्ही आज जे काही तज्ज्ञ वगैरे काय नाही, मी दहावी नापास असणार आहे, कार्यकर्ता आहे, पण शेवटी बांधिलकी जपली पाहिजे. ज्या ज्या गावामध्ये जन्मलो, ज्या मातीमध्ये जन्मलोय त्या मातीमध्ये शेवटी माझा एक दिवस शेवट होणार आहे, अंत होणार आहे, पण त्या मातीसाठी काय करता येईल का, हे छोटेसे प्रयत्न नेहमीच आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. आणि तुम्ही ज्या मान ज्या आदराने मला बोलवता त्या आदराने तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, काही या शाळेसाठी गरज लागेल, काही अडचण असेल, भले आमची ग्रामपंचायत, ग्रामस्थ मंडळ तुमच्या पाठी आहे, पण व्यक्तिगत मला काही सांगा, मी त्यासाठी दोन पावलं नेहमीच पुढे असेल. कारण शेवटी मला माझ्या गावाचा, माझ्या शाळेचा, माझ्या ग्रामस्थांचा, माझ्या मुलांचा खूप अभिमान आहे. माझ्या गावातील मुलं शिकून पुढे गेली पाहिजेत. आज सर लातूरहून या ठिकाणी येतात, तुम्ही परभणी मंठा तालुक्यातून या ठिकाणी येतात, शिक्षण घेतलंय म्हणून तुम्ही या ठिकाणी आले. असेच आमची विद्यार्थी शिकून भविष्यात महाराष्ट्रामध्ये कुठेतरी घेऊन समाजाची त्यांनी सेवा केली पाहिजे, असे विद्यार्थी या ठिकाणी घडतील. आज शिक्षणाची प्रगती देखील हरिग्राम गावामध्ये सर चांगली झालेली आहे. अनेक मुलं वकील या गावामध्ये झालेले आहेत. विविध चांगल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी हरिग्राम गावाची मुलं प्रयत्न करतात. खूप चांगला गाव आहे, लोकही चांगले आहेत. फक्त आपण या ठिकाणी लहान मुलांनी एक दिवसापुरता नुसता जिजामातेचा आम्ही पोशाख करून आलो तर चालणार नाही. जिजामातेने जसा छत्रपती शिवाजी महाराजाला घडवला तसा आम्हीही घडण्याचा प्रयत्न करू, असा संकल्प आजच्या दिवशी आपण या ठिकाणी करूया. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. कारण दिवसभर जरी बोललो तरी त्या माणसाच्या कार्याचा कौतुक तुम्ही आम्ही एक दिवसामध्ये, एक क्षणामध्ये सांगू शकत नाही. आज जग ज्या राजाचा आदर्श मानतोय, खरं आपण भाग्यवानच सगळे का आपला जन्म या महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाला का ज्या राती ज्या मातीमध्ये माझ्या राजांनी आपला जीवन चरित्र या ठिकाणी घडवला, एवढंच या निमित्ताने बोलतो. आम्ही पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अभ्यास करा, मेन सगळ्यात महत्वाचा अभ्यास करा, कारण तुम्ही शिकल्या पाहिजेत मुली पुढं. आज मुली बघा कुठे आहेत प्रत्येक ठिकाणी. आता बाई बघा शिक्षण घेतला म्हणून आज या ठिकाणी टीचर म्हणून तुम्हाला शिकवायला आलेले आहेत. म्हणून आपला सगळ्यांचा मेन शिक्षण आहे, चांगले शिक्षक आहेत. तुम्हाला आता एक दिवसाची जयंती म्हणून असा नका, त्यांचे गुण घ्या. आता सराई भाषण केला, त्या सराई केला, मी वेडे वाकडे दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न केला.
नाही नाही एक नंबर तुम्ही
नाही ना, आपलं शिक्षण नसल्यामुळे काही जास्त नॉलेज नाही.
प्रकारचं तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. सर बोलले मी दहावी नापास आहे, पण नापासवालेच इतिहास घडवतात. तेंडुलकर पण दहावी नापास आहे, क्रिकेट खेळणारे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये जिद्द होती क्रिकेट खेळायची. सुनील गावस्कर, सुनील गावस्कर यांना नाव माहित नसेल कदाचित. सुनील गावस्करच्या मामाने, सुनील गावस्कर त्याच्या मामाकडे शिकायला होता. तुम्ही जाता का नाही मामाच्या गावाला? तेव्हा त्यांचे मामा त्यांना बोलले, अरे जा, तुला काही येत नाही, तू काही होणार नाही आयुष्यामध्ये, निघून जा इथून. तो रागाने घरी आला आणि आईला बोलला, आई मी असा बनवून दाखवेल की अख्ख्या भारतामध्ये माझं नाव होईल. मग तेव्हापासून गावस्करांनी बॅट हातात घेतली तर असं झाला की भारतामध्ये नाव घ्या. बॅट हातात घ्यायचे असेल तर असं व्हा की भारतीय टीम मध्ये जायलाच पाहिजे, जायलाच पाहिजे. हे निर्णय तुम्ही जिद्द जर ठेवलं ना आतापासून तर काही होऊ शकते बघा. छत्रपती शिवाजी महाराजांनी बघा, शिवाजी महाराजांनी मनामध्ये ठरवलं तर मी स्वराज्याची स्थापना करेलच आणि करणारच झाले. बाबासाहेब आंबेडकरला पण शाळेच्या बाहेर बसवत होते. त्यांनी काय सांगितलं, तुम्ही राज्यघटना लिहिलच आणि लिहिणारच, लिहिलच त्यांनी. तशा प्रकारचं लहान मुलाची तुमची स्मरणशक्ती जास्त असते आमच्यापेक्षा बी. तुम्ही जर मनावर घेतलं तर काही होऊ शकते, पण तुम्ही ते प्रयत्न करा. आज सरांनी खूप छान प्रकारचं हे केलेलं आहे, जाधव सरांनी पण छान प्रकारचं तुम्हाला मार्गदर्शन केलं. तसेच आपल्या शाळेतील मॅडम, तसेच सर्व विद्यार्थी, तसेच आपले यूट्यूबचे चॅनल जीवन भोपी साहेब, काही अपेक्षा न ठेवता एक जरी फोन केला ते शाळेत येतात.
जीवनचं नाव घ्या.
त्यांना फक्त सांगायचं काम आहे. तेवढं सज्जन माणूस मी खरंच त्यांना मानावं लागेल.
धन्यवाद.
सगळं काम सोडून ते येतात आपल्यासाठी. त्याला पण मनाचा मोठेपणा लागतो हो.
येण्यासाठी पण त्यांनी आणि आपले शिक्षक तज्ञ तसेच आर डी सी बँकेचे संचालक, तुमच्या गावामध्ये तुम्हाला माहित नसेल भाऊला कोण कोण मानतात ते, सगळे आमदार खासदार त्याला मान देतात, पण ते कधीच मनाचा मोठेपणा दाखवत नाही. मी मोठा आहे, मी असं आहे, मी तसं आहे, दाखवतात काय? ते साधे राहतात. आज ते जरी गेले तर त्यांना उठून लोक खुर्च्या देतात बसायला तिथे गेल्यावर. मला माहित आहे साहेबांचं काम. तर अशा प्रकारचं तुम्हाला जर तसं व्हायचं असेल तर तुम्ही नम्रता ठेवा. नम्रता, नम्रता म्हणजे नम्र नम्रता याच्यात मध्ये एवढी ताकद असते ना, तेवढी ताकद कशातच नसते बघा. आता तुमच्या दोघांचे भांडणं झाले, एकाने नम्रता घेतली, दुसरा मारतच नाही ना, हात जोडा त्याला, कशाला मारेल तो? मारतच नाही, मारतच नाही तो. करून बघा तुम्ही हा फरक. तर सर्व आपल्या जिजामाता खूप खूप छान प्रकारचं तुम्ही पोशाखमध्ये आलात, आमचे विद्यार्थी आलात, आमचे सर, आमचे मॅडम, सर्वांना सर्वांचं मी आमच्या शाळेच्या वतीनं इथे आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम इथे संपन्न झाला असे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी, जय भवानी.
जय. असं उभा राहून घोषणा देऊ म्हणजे त्याच्यात येते ना छत्रपती शिवाजी महाराज की
हो, या इकडे.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी,
जय.
मुलं घोषणा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जिजामाता बोला तुम्ही.
जय
जिजाऊ जय जिजाऊ,
जय शिवराय,
जय शिवराय, जय शिवराय,
जय जिजाऊ, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा,
जय
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय.
मस्त. धन्यवाद सर, द्या.
द्या सर, द्या, द्या तुम्ही पण द्या.
जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
मस्त मस्त. चला सर.
हो हो या sir, thank you sir, thank you.
हे जेवण जरा जिजाऊ.
चला रोहास.
नाही जरा हसा.
स्माइल द्या थोडी. ओके.
ते मॅडम खाली खाऊन घे.